मित्रांनो, जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि याच्याच आधारावर राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण चोवीस जिल्ह्यामध्ये ही अनुदानाचे Nuksan bharpai मंजूर केली होती. आणि याच्यानंतर राज्यातील जे काय बाधित झालेले शेतकरी होते तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण जमा होताना आपण पाहिलं असाल. परंतु याच्यामध्ये असे बरेच काही शेतकरी आहेत की त्यांच्या अद्याप देखील केवायसी झाल्या नाही, तर या केवायसी झाल्यामुळं त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण झालं नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या केवायसी एक ते दोन महिन्यापूर्वी झाल्या होत्या तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण होत आहे. आणि याच्यानंतर आता बरेच शेतकरी असे आहेत की काही शेतकऱ्यांचं जे काही जमीन आहे ती सामायिक आहे, त्याच्यानंतर काही जे काय खातेदार आहेत माहीत आहे, तर त्यांनी नेमकं काय करायचं. तर मित्रांनो, जे शेतकरी सामायिक क्षेत्र क्षेत्राचे क्षेत्रदार आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांनी तुमचं जे काय बॉन्ड असेल तर बॉन्डच्या सहाय्याने तुम्हाला तयार करायचं आहे. आणि हे तयार केल्याच्यानंतर तुम्हाला तलाट्याकडे नेमकी मागणी करायची की नेमकं तुम्हाला कोणाच्या नावाने अनुदान घ्यायचं आणि त्याच्यासाठी तुम्हाला तलाट्याकडे हे संमतीपत्र सादर करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला ते पैसे मिळू शकतात. आणि त्याच्यानंतर असे बरेच काही शेतकरी आहेत की मयत शेतकरी आहेत तर त्यांच्या वारसाला लाभ देण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक बॉन्ड करायचा आणि त्याच्या सहाय्याने तुम्हाला तलाट्याकडे शपथपत्र सादर करायचं आहे, जेणेकरून तुमच्या जे काय वारसदार आहे त्यांचं नाव टाकण्यासाठी तुम्हाला ते बॉन्ड द्यावं लागणार आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असे प्र प्रश्न निर्माण होत आहेत की नेमकं हे अनुदानाचे वितरण कोणत्या खात्यामध्ये जमा होत आहे, त्याच्यानंतर अनुदान जमा होतं का नाही, त्याच्यानंतर हे अनुदान जमा झालेलं कसं बघायचं. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला हे नेमकं अनुदानाचं वितरण कसं होत असतं, त्याच्यानंतर कोणत्या बँकेमध्ये जमा होत असतं, त्याच्यानंतर कोणत्या कधी जमा झाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा बघण्याचे प्रयत्न करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या मनातला दुसरा एक प्रश्न म्हणजे हे जे काही अनुदानाचं वितरण आहे तर नेमकं ते कोणत्या बँक खात्यामध्ये होत असतं. तर मित्रांनो, हे अनुदानाचं वितरण डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जात असतं. डीबीटी म्हणजे काय, तर तुमच्या ज्या काय बँकेला आधार लिंक आहे तर त्याच आधार लिंक बँकेमध्ये हे तुमच्या खात्याचं वितरण केलं जात आहे. परंतु आता याच्यामध्ये नेमकं ते अनुदान कधी जमा झालं, कोणत्या तारखेला जमा झालं, त्याच्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालं याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि यामध्ये गेल्याच्यानंतर दुष्काळ पेमेंट स्टेटस हे नाव टाकून तुम्हाला सर्च करायचं आहे. हे नाव टाकल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता पहिली साईट आहे चेक your payment status, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर अशा प्रकारचा बॉक्स ओपन होईल. याच्यामध्ये बघू शकता चेक पेमेंट स्टेटस आणि यामध्ये तुम्हाला इंटर व्ही के नंबर, अर्थातच तुमचा जो काय व्ही के नंबर आहे तो व्ही के नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. हा व्ही के नंबर ज्या ठिकाणी तुम्ही के वाय सी केली होती तर त्या के वाय सीच्या पावतीवर देखील उपलब्ध असतो किंवा हा त्या ठिकाणी असेल तर तुम्हाला तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला जो काय व्ही के नंबर आहे तो बराबर टाकायचा आहे आणि हा नंबर टाकल्याच्या नंतर सबमिट या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही यावरती क्लिक करसाल तर या ठिकाणी बघू शकता तुमचा व्ही के नंबर, त्याच्यानंतर तुमचं कोणत्या अकाउंटला पैसे गेले त्याचं नाव, त्याच्यानंतर अकाउंट नंबर कोणता, त्याच्यानंतर पैसे कोणत्या तारखेला जमा झाले, तसेच पैसे कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झाले, तसेच त्याच्यानंतर त्याची रक्कम किती आहे, तरी संपूर्ण माहिती तुम्हाला.